You will have an army which has been recruited and selected, and they have got manned by the people who have got the highest degree of fitness, agility, training, uh, capabilities and others. They would be manning it. And then there will be a civil society in which you will have thousands of people who are there to bring about the change. They will be the catalysts of change.
करारी मुद्रा, तीक्ष्ण नजर, मितभाषी, जगभरात अफाट संपर्क आणि प्रखर राष्ट्रवादी विचार, कोणताही धोका पत्करण्याची तयारी, प्रसंगी शत्रुराष्ट्रात अनेक वर्ष वास्तव्य, नेहमी पडद्यामागे राहण्याचा स्वभाव, थंड डोक्याने मिशन फत्ते करण्याची हातोटी, बहुतेक वेळा थ्री पीस सूट असा पोशाख, हे वर्णन आहे द अजित डोभाल या माणसाचं. आपल्या कर्तृत्वानं आणि पराक्रमानं अजित डोभाल यांनी स्वतःचं नाव देशाच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरलंय. याच अफलातून माणसाची सलग तिसऱ्यांदा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार या अत्यंत जबाबदारीच्या पदावर मोदींनी नियुक्ती केली आहे. अजित डोभाल यांचा जन्म वीस जानेवारी एकोणीसशे पंचेचाळीस साली उत्तराखंड येथील पुरी गढवाल येथे झाला. लष्करी शिस्त त्यांच्या रक्तातच होती. त्यांचे वडील मेजर डी एन डोभाल लष्करी अधिकारी होते. अजित डोभाल यांचं प्राथमिक शिक्षण राजस्थानमधील अजमेरच्या लष्करी शाळेत झालं. अर्थशास्त्र या विषयातून त्यांनी आग्रा विद्यापीठात पदवी घेतली. वडील लष्करात असल्यामुळं डोभाल यांना सुरुवातीपासूनच युनिफॉर्मचं आकर्षण होतं. वयाच्या अवघ्या तेवीसव्या वर्षी म्हणजेच एकोणीसशे अडुसष्ट साली ते I P S उत्तीर्ण झाले. केरळ केडर निवडून ते कोट्टायम जिल्ह्यात सहाय्यक पोलीस अधीक्षक म्हणून रुजू झाले. सुमारे चार वर्ष ते केरळमध्ये कार्यरत होते. एकोणीसशे बहात्तर साली थालासारी येथे कार्यरत असताना त्यांची केंद्रात प्रतिनियुक्तीवर बदली झाली आणि त्यांच्या लखलखत्या कारकिर्दीला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. एकोणीसशे बहात्तर ते साधारण दोन हजार ही वर्ष भारताच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत. दक्षिणेला श्रीलंका, पश्चिमेला पंजाब, काश्मीर, ईशान्य भारत असा बहुतेक टापू अशांत होता. एल टी टी ईचा संघर्ष, खलिस्तान्यांची चळवळ, नागा उल्का अतिरेकी आणि पाकिस्तानचा दहशतवाद अशा समस्या होत्या. त्यातून देशाचं नुकसान करणाऱ्या अनेक घटना घडवीत आणल्या गेल्या. त्यातील बहुतेक घटनांना भिंत म्हणून उभा असलेला माणूस म्हणजेच अजित डोभाल. नव्वदच्या दशकात पंजाब दहशतवादाच्या समस्येने पेटून उठला होता. सुवर्ण मंदिर अनेक घडामोडींचं प्रमुख केंद्र बनलं होतं. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली अजित डोभाल यांनी सुवर्ण मंदिरात I S I agent बनून प्रवेश केला. तेथील खलिस्तानी दहशतवाद्यांचा विश्वास संपादन केला. त्यांची हत्यारे आणि अन्य माहिती जाणून घेतली आणि त्यांचा नकाशा बनवला. त्यांचा विश्वास संपादन करून त्यांना चुकीचे सल्ले दिले. त्यामुळेच राष्ट्रीय सुरक्षा रक्षकांना सुवर्ण मंदिर जिंकता आलं. एकोणीसशे सत्तेचाळीस साली ईशान्य भारतातील सिक्कीम राज्य भारताचा भाग बनलं.
सिक्कीमचे विदेश धोरण, सुरक्षा आणि दळणवळण ही भारताची जबाबदारी झाली, मात्र त्यांचं स्वातंत्र्य कायम होतं. सिक्कीमचा शेवटचा राजा पलदेन नामग्याल याने अमेरिकन महिलेशी विवाह केला. तिनेच सिक्कीमचा कारभार ताब्यात घेतला. ती सी I A agent असल्याचा आरोप झाला. एकोणीसशे पंच्याहत्तर साली सिक्कीमच्या जनतेनं बंड केलं आणि सिक्कीम भारतात अधिकृतपणे विलीन झाला. या संपूर्ण प्रकरणात अजित डोभाल यांनी महत्वाची भूमिका बजावली. साल एकोणीसशे नव्याण्णव, भारतीय विमानाचे दहशतवाद्यांनी अपहरण केलं आणि ते विमान कंधार येथे नेण्यात आलं होतं. तेव्हा दहशतवाद्यांशी वाटाघाटी करण्यात डोभाल यांनी महत्वाची भूमिका बजावली. दोन हजार चार साली इराकमध्ये अडकून पडलेल्या शेहेचाळीस भारतीय नागरिकांना सोडवून आणण्यात, तसेच दोन हजार पंधरा साली नाग अतिरेक्यांच्या विरोधात उघडलेल्या मोहिमेत अजित डोभाल यांचा सिंहाचा वाटा होता. इंटेलिजन्स ब्युरोचे संचालक म्हणून त्यांनी काही काळ काम केलं. दोन हजार पाच साली निवृत्तीनंतर डोभाल यांनी विवेकानंद आंतरराष्ट्रीय फाउंडेशनचं संस्थापक संचालक म्हणून जबाबदारी स्वीकारली. भारताची राष्ट्रीय सुरक्षा या विषयात त्यांचा अभ्यास सुरूच होता. आघाडीच्या वृत्तपत्रात संपादकीय लेख लिहिण्याबरोबरच भारतीय सुरक्षेच्या संदर्भात विविध सरकारी आणि स्वयंसेवी संस्थांमध्ये त्यांनी दिलेली व्याख्यानं अभ्यासपूर्ण आहेत. दोन हजार नऊ ते दोन हजार अकरा या काळात त्यांनी विदेशात असलेला भारतीय काळा पैसा या विषयावर लिखाण केलं. दोन हजार चौदा साली अजित डोभाल यांची राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून पहिल्यांदा नियुक्ती करण्यात आली. मोदींचा तो एक स्पष्ट निर्णय होता. आपल्या पहिल्याच कार्यकाळात त्यांनी इराकमध्ये दहशतवाद्यांच्या ताब्यात असलेल्या शेहेचाळीस भारतीय नर्सेसना भारतात सुखरूप आणलं. त्यासाठी त्यांनी इराक सरकारमध्ये असलेल्या उच्चपदस्थ सूत्रांशी संपर्क साधला. लागोलाग नॅशनल सोशलिस्ट काउन्सिल ऑफ नागालँडच्या दहशतवाद्यांवर डोभालांच्या मार्गदर्शनाखाली निर्णायक हल्ला चढवला. म्यानमारमध्ये ही कारवाई करून वीस ते अडोतीस दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. पाकिस्तानच्या बाबतीत भारताचं धोरण नेहमी चर्चेत राहिलं. दोन हजार सोळा साली उरी हल्ल्यानंतर करण्यात आलेल्या सर्जिकल स्ट्राईक आणि दोन हजार एकोणीसच्या पुलवामा हल्ल्यानंतर बालाकोट सर्जिकल स्ट्राईक ह्या अजित डोभाल यांच्याच आक्रमक संरक्षण धोरणाचं परिपाक मानलं जातात. या दोन्ही सर्जिकल स्ट्राईक नंतर पाकिस्तानच्या कुरापतीमध्ये घट झाली. दोन हजार एकोणीसमध्ये भारतीय वैमानिक अभिनंदन वर वर्धमान यांची पाकमधून सुटका करण्याचं श्रेयही डोभाल यांना दिलं जातं. कलम तीनशे सत्तर रद्द करण्यातही त्यांची निर्णायक भूमिका मानली जाते. दोन हजार वीस साली दंगलग्रस्त दिल्लीत रस्त्यावर उतरून त्यांनी स्थितीची पाहणी केली होती. त्यांच्या धाडसी वृत्तीचे ते निदर्शक होता. कीर्तीचक्र हा सर्वोच्च शौर्य पुरस्कार नागरी सेवेतील अधिकाऱ्यांना दिला जात नाही. मात्र पोलीस सेवेत असूनही हा पुरस्कार एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली अजित डोभाल यांना देण्यात आला. आज त्यांचं वय एकोणऐंशी इतकं आहे, पण त्यांच्या व्यक्तिमत्वावरून अजिबात जाणवत नाही. अलीकडच्या काळात त्यांची राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून जबाबदारी सोडण्याची प्रदीर्घ इच्छा होती, मात्र त्यांना पुन्हा संधी देण्यात आली आहे. पंतप्रधान narendramodi, गृहमंत्री अमित शहा, विदेश मंत्री एस जयशंकर आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून अजित डोभाल अशी भन्नाट युती पाहायला मिळते.
भारतात दहशतवादी कारवाया करणाऱ्या अनेक दहशतवाद्यांचा अलीकडच्या काळात पाकिस्तानात गूढ मृत्यू झालाय. काही जणांना अज्ञातांनी गोळ्या घातल्यात तर काही जणांवर विषप्रयोग झालाय. बलुचिस्तानमध्ये फुटीरतावादी चळवळ वेगानं पसरतीये आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये स्वातंत्र्याची चळवळ उदर रूप धारण करते. जगभरात जबरदस्त नेटवर्क असलेले आणि धोरणी अजित डोभाल याच काळात भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून पुन्हा नियुक्त होणे हे याच पार्श्वभूमीवर महत्त्वाचं आहे.